जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितच असेल की आता नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. 10 नोव्हेंबर पासून जे आहे आचारसंहिता लागू होणार आहे. आता आचारसंहिता लागू झाली म्हणजे नक्की काय होतं याबद्दल आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहित असेल, बऱ्याच वेळी ज्यावेळी निवडणुका जाहीर होतात त्यावेळी जे आहे आचारसंहिता लागू करण्यात येते आणि त्या आचारसंहिताच्या वेळी काही नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. तर ह्या कोणकोणत्या आचारसंहिताचे नियम आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जर आचारसंहिता लागली तर सत्ताधारी पक्षांना निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची सरकारी घोषणा असेल किंवा नवीन योजना असेल ही करता येत नाहीत. याशिवाय कुठल्या कामाचे उद्घाटन असेल, भूमिपूजन असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रम घेता येत नाही. म्हणजे थोडक्यात आचारसंहिता लागल्यानंतर नवीन कुठल्याही प्रकारची सरकारी योजना, आपल्या सगळ्यांना माहित असेल, नवीन योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, अशा प्रकारच्या योजना ज्या आहे जाहीर करता येत नाहीत. याशिवाय कुठल्याही कामाचं भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल, असे विविध प्रकारचे जे काही कार्यक्रम असतात ते घेता येत नाहीत. तसेच कुठल्याही सरकारी वाहनाचा वापर निवडणूक प्रचारासाठी करण्यास मनाई आहे. म्हणजे यावेळी बऱ्याचदा असं होतं की जी काही सरकारी वाहनं असतात त्या वाहनाचा जे आहे वापर करता येत नाही. प्रचार, तुम्ही कुठं प्रचार जात असेल तर तिथं जे आहे सरकारी वाहनाचा वापर करता येत नाही. कोणत्याही पक्षाला प्रचार रॅली दरम्यान मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्व परवानगी घ्यावी लागते. म्हणजे एखाद्या पक्षाला जर प्रचार करायचा असेल, रॅली काढायची असेल, कुठल्याही प्रकारची मिरवणूक काढायची असेल तर त्याच्यासाठी जे आहे पूर्व परवानगी घ्यावी लागते. म्हणजे निवडणूक जाहीर झाल्यानंतर आधी आपल्या सगळ्यांना माहित असेल की बरेचसे जे आहे पक्ष रॅली घेत असतात, त्याच्यानंतर प्रचार सभा घेत असतात, याची परवानगी लागते. आणि बऱ्याचदा असं होतं की निकाल लागल्यानंतर जे आहे मिरवणूक वगैरे काढायची असते तर त्याची सुद्धा जे आहे मित्रांनो पूर्व परवानगी घेणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जात, पंथ या आधारे मतदारांना मत देण्याचं आवाहन करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात काय, जर सभा एखादी प्रचार सभा असेल तर त्या सभेमध्ये ह्या जातीचं किंवा धर्माचं असा कोणत्याही प्रकारचं जाती, धर्म, पंथ याचा वापर करून जे काही उमेदवार आहेत ते लोकांना त्याच्याद्वारे मतदानासाठी जे आहे मतदान म्हणजे जात असेल, धर्म असेल, पंथ असेल या विषयावरून मतं मागू शकत नाहीत. म्हणजे थोडक्यात मत देण्याचं आवाहन करू शकत नाहीत. कुणाच्याही घरावर, जमिनीवर, सार्वजनिक परिसरात जर तुम्हाला राजकीय पक्षाचे झेंडे किंवा बॅनर लावायचे असेल तर संबंधित व्यक्तीची परवानगी घेणं आवश्यक आहे. म्हणजे एखाद्याच्या जर घरावर तुम्ही झेंडे वगैरे किंवा बॅनर लावणार असेल तर तेथील घरातील व्यक्तींची त्यांची परवानगी असणं खूप गरजेचं आहे. सामाजिक परिसरात जर तुम्ही ते झेंडे किंवा हे लावणार असेल तर मग ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल यांची परवानगी घेणं खूप गरजेचं आहे. मतदानाच्या दिवशी मद्य विक्री बंद असते, त्यामुळे तुम्ही मद्य वाटप किंवा पैसे वाटप अशा प्रकारच्या गोष्टी करू शकत नाहीत, ह्यास पूर्णपणे मनाई आहे. मतदाना दिवशी पैसे किंवा मद्य तुम्ही वाटप करू शकत नाही. मतदान केंद्र चालू असताना कुठल्याही प्रकारची तिथे राजकीय असेल किंवा पक्षाच्या उमेदवाराची गर्दी नसावी. म्हणजे मतदान केंद्र चालू कोणत्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकाची गर्दी तिथे नसली पाहिजे. जिथे कुठं मतदान केंद्र आहे तिथं आसपास राजकीय किंवा उमेदवाराच्या म्हणजे तिथं समर्थक जे असतात त्यांची खूप जास्त गर्दी नसावी. तर हे अशा प्रकारे ज्यावेळी राजकीय आचारसंहिता लागू होते, म्हणजे थोडक्यात राजकीय आचारसंहिता म्हणजे काय, निवडणूक ज्यावेळी जाहीर होते त्यावेळीची ही जी आहे आचारसंहिता जी आहे त्या प्रकारची आचारसंहिता. आता आचारसंहितेचं वेगळे काही सुद्धा प्रकार आहेत, ही जी मी तुम्हाला सांगितलेली आहे निवडणूक आचारसंहिताबद्दल जी आहे माहिती दिलेली आहे.